राहुरी नगर परिषदेवर गेल्या 3-4 वर्षांपासून प्रशासक राज्य आहे. त्यामुळे विकास कामे ठप्प झालेली असून शहरात नागरी सुविधांचा बोजवारा उडालेला आहे. या पालिकेत नागरिकांची कामे करण्यासाठी पूर्णवेळ मुख्य अधिकारी, कार्यालय अधीक्षक असे जबाबदार अधिकारी नाहीत. गेल्या 3 वर्षांपासून राहुरी नगरपालिकेला भाजपच्या सरकारने वाऱ्यावर सोडलेलं आहे, असं घणाघाती टीका माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलेली आहे. राहुरी येथे नगरपरिषद कार्यालयावरील मोर्चात माजी मंत्री तनपुरे हे बोलत होते. युवा नेते हर्ष तनपुरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक सूर्यकांत भुजाडी, विजय डवले, अशोक आहेर, अरुण ठोकळे, शहाजी जाधव, प्रकाश भुजाडी, नंदकुमार तनपुरे, दीपक तनपुरे, ज्ञानेश्वर जगधने, धनंजय म्हसे, महेश उदावंत, संतोष आघाव, निलेश जगधने, संदीप सोनवणे, दिलीप गोसावी, राजेंद्र बोरकर, YYS Tanpure आदी सह शहरातील ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. यावेळी युवा नेते हर्ष तनपुरे यांनी राहुरी शहरात रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झालेली आहे. शहरात सुविधांचा डोंगर उभा राहिलेला आहे. शहरातील नागरिकांना नागरी सुविधा मिळण्यासाठी त्रास सहन करावा लागतो आहे, याची जाण भाजप सरकारला नाही, असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं आहे.
गावाकडनं या ठिकाणी मागणी होती. त्याचा पाठपुरावा प्राजक्तदादांनी जिल्हा नियोजन समितीकडे पण केला होता. संपूर्ण तयारी झाली असताना पण प्रशासकाच्या ढिसाळ कारभारामुळे तो पुतळा अद्यापही उभा राहू शकलेला नाही. प्रशासनाच्या बाबतीत बोल की आपल्या नगर परिषदेमध्ये पूर्ण वेळ सीओ नाही. आपण आज फक्त लक्ष केंद्रित केलं की सीओ नाही, पण एक यादी मी आपल्या सर्वांना वाचून दाखवतो की त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांची काय परिस्थिती आहे. आपल्या नगर परिषदेमध्ये सीओ जरी नसले फुल टाइम, पण एक OS असणं गरजेचं होतं. आज आपल्या नगर परिषदेमध्ये OS सुद्धा नाही, पाणी पुरवठा इंजिनियर नाही, संगणक अभियंता नाही, इलेक्ट्रिक इंजिनियर आहेत ते आठवड्यातले 3च दिवस आपल्या नगर परिषदेमध्ये असतात, बाकी 2 दिवस त्यांना ऍडिशनल चार्ज. नगर रचनाकार 3 दिवस असतात, 2 ॲडिशनल चार्ज. आरोग्य निरीक्षक आपल्या नगर परिषदेमध्ये नाही, उद्यान पर्यवेक्षक नाही, नगर अभियंता जे आहेत ते आपल्याकडे 2 पाहिजेत. आपल्या नगर परिषदेच्या हद्दीनुसार आपल्याला 2 पाहिजेत, तर एकच आहे. आणि आपल्यापेक्षा छोट्या असलेल्या नगर परिषदेमध्ये 2 अभियंता आहेत. मग एवढाच एक प्रश्न या ठिकाणी विचारायचा, गरज पडली की राहुरी शहर सगळ्यांना पहिले दिसतं, पण आज ज्यावेळेस गरज संपली त्यावेळेस राहुरी शहराबद्दल हा दुय्यम आपल्याला का नेहमी आपल्याला स्थान दिलं जातं? आज आपण जर बघितलं रस्त्यामध्ये खड्डे, प्रशासक आल्यापासून कुठलाही प्रस्ताव झालेला नाही, कुठलंही काम या ठिकाणी आपण पुढे नेलेलं नाही. त्याच्यामुळे आज जे नागरिकांचे हाल होत आहेत, आज आपण बघितलं या 6 महिन्यामध्ये जवळजवळ प्रत्येक महिन्यात एक मोठा सण आहे.
आज नागरिकांचे गणपती झालं, आज दसरा झालं, उद्या दिवाळी होईल, पण जी परिस्थिती जैसे ते आहे राहुरी पण तशीच आहे. व्यापारी पेठ या गोष्टीमुळे सातत्यानं पाठपुरावा करून पण कुठलेही रस्ते होत नाहीत. आज आपल्या इकडे कचऱ्याचं आपण जे टेंडर बघितलं त्याची काय परिस्थिती आहे, गावामध्ये कचरा कसा आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. मागच्या आठवड्यामध्ये का त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये 2 गाड्या बंद पडल्या, त्या रिपेअर करायला गेल्या, त्याचे पैसे सुद्धा संबंधित ठेकेदारांनी भरलेले नाही, त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही. त्या 2 गाड्या कमी असल्यामुळं ज्या ज्या परिसरात त्या गाड्या फिरत होत्या त्या परिसरात त्या गाड्या फिरणं बंद झालं. डासांचं प्रमाण वाढलं. कुठेही आपण बघितलं असेल या एवढ्या 2-3 वर्षात तर कुठंच फवारणी झालेली आपण कुठं असेल तर फोटो त्याचे टाकावे. माझं एवढंच वैयक्तिक मत आहे, ज्या ज्या गोष्टी हातात किमान याच्या आधीच्या जे आपले नगरसेवक असतील, नगराध्यक्ष, त्यांनी ज्या गोष्टी हातात घेतल्या त्याचा पाठपुरावा करून त्या पूर्णत्वाला नेल्या होत्या, त्याचं काही थोडंफार काम झालं राहिलं असेल ते तरी त्यांनी कमीत कमी करावं. नवीन कामाची इथं आता कोणालाच अपेक्षा नाही. साध्या साध्या गोष्टी आहेत, घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ते भाड्याला जरी लोक येतात, ती पाणीपट्टी घरपट्टी कशी लावलेली आहे ते सुद्धा सांगण्यात येत नाही लोकांना. वरिष्ठ अधिकारी सीओ असतात त्यांच्याकडे जाऊन विचारत तर सीओच नाही. एक सगळ्यात मोठी चेष्टा अशी आहे, मी माहिती घेतली की सीओ किती वेळ येतात, सीओवर माझं हे नाहीये की ते 1 तास येतात 2 तास, कारण त्यांना ऍडिशनल चार्ज दिलेला आहे, त्यांना ती नगरपालिका बघून ही बघायची आहे. आपल्या राहुरी शहरामध्ये जेवढा वेळ पाणी येतं तेवढा वेळ सुद्धा सीओ नसतात. 1 तास पाणी येतं, आज अधिकाऱ्यांनी सांगून ठेवा की रोज 1 तास सीओ इथे येतात, नाही येत. एकच दिवस आले आठवड्यात ते पण 1 तास येतात. म्हणजे एवढं सांगायला लागेल की सीओ पेक्षा जास्त वेळ तर पाणी असते आपल्या राहुरी नगर परिषदेत. एकदम खराब परिस्थिती आहे सामान्य नागरिकांची. याच्यामध्ये सामान्य आपण सर्व पण सामान्य झालो, पण जी हाल होत आहेत ते अत्यंत दयनीय आहे. याच्यामुळं प्रशासनावरती लोकांचा भरोसा उडत चाललाय. तर माझी एवढीच विनंती आहे की राहुरी नगर परिषदेला सीओच नाही तर जे खाली अधिकाऱ्यांची मी आपल्याला यादी दाखवली की ते गरजेचे आहेत, ते सुद्धा पूर्ण वेळ आपल्या नगर परिषदेला मिळले पाहिजे, एवढंच या ठिकाणी.
माजी मंत्री तनपुरे यांनी म्हटले की राहुरी नगर परिषदेला प्रशासक राजकाळात मागील 3.5 वर्षात राज्यातील भाजप सरकारने 1 रुपयाचा निधी दिलेला नाही. जॉगिंग ट्रॅक शेजारील रस्त्यासाठी पाठपुरावा करूनही वर्षापूर्वी पालिकेला निधी आपण मिळवून दिला, परंतु त्याची निविदा प्रक्रिया अद्याप झालेली नाही. आमदार कर्डिले यांनी मर्जीतल्या ठेकेदाराला कामं मिळावीत म्हणून रस्त्याच्या कामाची निविदा होऊ दिली नाही. राहुरी नगर परिषदेच्या हद्दीतील विकास कामासाठी आलेले अखर्चित 50 लाखाचा निधी कर्जत नगर परिषदेकडे वर्ग झाला आहे. त्याकडे निष्क्रिय लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलेलं आहे. राहुरी नगर परिषदेला पूर्णवेळ मुख्य अधिकारी नाही. आमदार कर्डिले यांनी मुख्य अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत काम करणारे कार्यालय अधीक्षक यांची सक्तीने बदली केली.
चांगले अधिकारी आणण्याची ज्यांची जबाबदारी आहे तेच अधिकाऱ्यांना घालवत आहेत. आमदार झाल्यापासून मागील वर्षभरात एकदाही नगर परिषद कार्यालयाकडे ढुंकून फिरलेले नाहीत. भूमिगत गटारीमुळे शहरातील अंतर्गत रस्ते उखडलेले आहेत. त्यासाठी राज्य सरकारकडून भरीव निधी आणण्याची गरज असताना त्याकडे लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले आहे. आपण 2.5 वर्ष मंत्री असताना राहुरी शहरात सुधारित पाणी योजना, भूमिगत गटार योजना, नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक, विविध चौकांचे सुशोभीकरण, शहरातील 3 कमानीची कामे, बंदिस्त जलतरण तलाव, बुद्धविहार स्टेशन रस्ता, शहरासह वाड्या वस्त्यावरील रस्ते, अभ्यासिका महाराष्ट्रात नसेल असे कचरा डेपोचे सुशोभीकरण, शहराच्या विविध भागात विजेच्या डिप्या, चौका चौकात सोलरवर चालणारे विजेचे खांब अशी विविध विकास कामांसाठी राज्य सरकारकडून खास बाब म्हणून कोट्यवधी रुपयांचा निधी या शहरात विकासासाठी आणला. असे असतानाही आमदार कर्डिले यांनी शहरासाठी खास बाब म्हणून राज्य शासनाकडून कोणताही निधी आणला हे दाखवून द्यावं असं आव्हान माजी मंत्री तनपुरे यांनी आमदार कर्डिले यांना केलेलं आहे.
त्यानंतर त्या लोकांना हप्ते मिळाले. आज काय परिस्थिती आहे? आजही कित्येक लोकांचे त्या घरकुल योजनेचे हप्ते पेंडिंग आहेत. का तुम्ही पाठपुरावा करत नाहीत? इथं समोर लक्ष्मीनगरमध्ये आपण नगराध्यक्ष असताना मोठी क्लस्टरची योजना केली, 2-3 इमारती घेऊन त्याला त्याचा देखील पाठपुरावा इथं प्रशासक असल्या कारण, नगराध्यक्ष नसल्या कारण इथल्या अधिकारीचा पाठपुरावा घेत नाहीत. आम्ही मिटिंगा घ्यायचा प्रयत्न करतो, पण शेवटी काम इथल्या मुख्याधिकाऱ्याचं आहे. असे कित्येक गोष्टी खरं सांगता येतील की ज्याकडे यांचं खरं मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष झालेलं आहे. 3 वर्ष तुमची सत्ता, ना तुम्ही पैसे आणले ना तुम्ही काय केलं. आता मात्र इलेक्शन जवळ आल्यावर मात्र तुम्हाला इकडे टेप, अरे टेप घ्यायचं काम काय नगरसेवकाचं असतं? अरे तुमचं काम तुमचं काम आहे, तुम्ही इथं इंजिनियर भरती करा. राज्य सरकारच्या मागं लागून इथं माणसं द्या, इंजिनियर नाहीत, ते इंजिनियर जाऊन नंतर टेप धरतील. इथं इंजिनियरच नाही म्हणून या भावी इच्छुक नगरसेवकावर स्वतः टेप धरायची वेळ का आली? कारण ते इथं इंजिनियर आणू शकत नाही, स्टाफ आणू शकत नाही. का तुम्हाला 3 वर्ष टेप दिसला ना? 3 वर्षामध्ये काय दिवा लावला तुम्ही? तुमचं सरकार होतं, 3 वर्षामध्ये मात्र सगळे गप. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. अधिकारी नाहीत, काही नाहीत, पैसे आहेत पण तरी देखील टेंडर होत नाही, रस्ते खराब त्या ठिकाणी झाले. जे थोडेफार पैसे रस्त्याला आले की यांच्या घरापुढे जायचे रस्ते केले, इथं पेठेतला रस्ता मात्र काय दिसला नाही. आपलं नेमकं दुर्दैव असं की 2.5 वर्षामध्ये सरकार गेलं, नाहीतर मी ती जी नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं त्याच्यामुळे रस्ता काहीसा रुंद झाला, त्याच्या वरच्या मजल्यावरती शाळा आणि त्याच्याही वरच्या मजल्यावरती मी मंत्री असताना नगर विकास खात्याकडनं या शहरातले जे विद्यार्थी आहेत, जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात, त्यांच्याकरता चांगली अभ्यासिका म्हणून जवळपास आता मला आकडे थोडेफार लक्षात नाहीत, पण 1-1.5 कोटी कोटीमध्ये आणले.
1.5 का 2 कोटी रुपये अभ्यासिकेला मंजूर केले, त्याचंही काम जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे. माझ्या डोक्यामध्ये होतं ST stand देखील चांगलं करावं. अजितदादा जेव्हा आमच्या सरकारमधले उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस 17 कोटी रुपये त्या बस स्टँडला मंजूर केले, 17 कोटी रुपये. त्यावेळेस माझ्या डोक्यात होतं की जो पेठेतला भाग आहे थोडा जर मागं घेतला तर आणखीन पेठ रुंद होईल, तिथं काही गाड्या करता येतील का जेणेकरून स्टँडचे उत्पन्न वाढेल, आपलाही रस्ता रुंद होईल. अशा प्रकारे आमच्या डोक्यामध्ये नियोजन होतं की जेणेकरून ही सगळी पेठ ही कशी रुंद होईल. इकडे अलीकडे कॉलनीमध्ये देखील त्या श्रमसाफल्य योजनेमधनं माझा पाठपुरावा होता, त्यांना घरं मिळतील, त्याचाही शॉपिंग कॉम्प्लेक्स घरं वरती करून पूर्ण पेठ कशी रुंद होईल हा आमच्या डोक्यातला त्यावेळेस विचार होता. पण दुर्दैवानं अडीचच वर्ष मिळाली, त्यातलंही 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेलं. 2.5 वर्षानंतर एकनाथ शिंदे जर गुवाहाटीला गेले नसते तर चित्र अजून जरा वेगळं दिसलं असतं. खरं एवढे 17 कोटी रुपये दादांनी मंजूर केले, पण सरकार गेलं ते 17 कोटी नंतर गेले 5 कोटी. त्यालाही मी आमदार म्हणून कसं बस अधिकाऱ्यांकडे खूपदा मिटिंग घेतल्या आणि त्याच्यामुळे हे स्टँडचं काम चालू झालं. अरे कमीत कमी तुम्हाला त्याचं ते स्टँडचं काम देखील लवकर पूर्ण करून घेता येणार. या ग्रामीण रुग्णालयाकरता इथं व्हावं म्हणून आम्ही खूप प्रयत्न केले. मी विधानसभेमध्ये विरोधी पक्षाचा आमदार म्हणून प्रश्न विचारला की अरे या राहुरी शहरातल्या गोरगरीब लोकांना सरकारी दवाखाना इथं शहरामध्ये असावा, तुमचं बाहेर कुठेतरी लांब 2-4 किलोमीटर घेऊन जायचा घाट चाललाय, हे लोक शहरातले कसे एवढे लांब जातील म्हटलं. त्यावर त्यावेळेसच्या आरोग्य मंत्र्यांनी मला विधानसभेमध्ये उत्तर दिलं की ठीक आहे, गावातच असला पाहिजे दवाखाना, लोकांची गैरसोय नको लांब व्हायला. मला म्हणले मीटिंग लावतो. तानाजी सावंत हे आरोग्य मंत्री होते, त्यांच्या दालनामध्ये मी त्यांची मीटिंग झाली. तानाजी सावंतने अधिकाऱ्यांना खडसून सांगितलं ते काय नाही, गावातल्या गोरगरीब लोकांसाठी दवाखाना गावातच झाला पाहिजे, हा लांब कुठे नेऊ नका. लेखी दिलं, लेखी त्या मीटिंगच्या मिनिट्स माझ्याकडे आहेत. आणि नंतर सरकार गेलं, नंतर आता मात्र म्हणजे आमदारकी गेली माझी, नंतर मात्र पुढच्या आमदारांनी काय केलं मला माहित नाही, पण त्या ग्रामीण रुग्णालयाचं काम आता 2-3 किलोमीटर लांब त्या ठिकाणी चालू आहे. इथल्या मला विचारायचं, लक्ष्मीनगर मधला आमचा एखादा गोरगरीब बांधव आजारी पडला, त्याला चालत जाऊ शकला असता इथं, आता त्याला रिक्षा करून लांब तिकडे जावं लागणार आहे. कुठल्या गोरगरिबाच्या सोयीसाठी आम्हाला इथं ग्रामीण रुग्णालय बांधताना थोड्या काही अडचणी होत्या, काही जागेच्या वादाचे विषय होते. आपल्याला माहिती की जागेचे वाद हे काही सोपे नसतात. मी खूपदा बैठक घेऊन जवळपास अंतिम तोडगा देखील काढला, पण मात्र यांना इतकी घाई झाली, नेमकं तिकडं काय नेमके कुणाचे प्लॉटिंग पडतात ते काय मला काय माहित नाही, नेमकं काय चाललंय तिकडं काय. इथल्या गोरगरीब लोकांना सोडून तिकडं लांब तिकडं दवाखाना घेऊन घेतला. असे कित्येक विषय खरं मला बोलू शकतो. मी 2016 नगराध्यक्ष होताना काही आश्वासनं या ठिकाणी दिली होती. हे समोर आपण बघत असाल कारंजे, आधी काय परिस्थिती होती इथं, सगळी घाण त्या पडायची तिथं. एवढं सुशोभीकरण या चौकाचं केलं, पलीकडेही सुशोभीकरण केलं, कित्येक चौकाचं सुशोभीकरण केलं. नाका नंबर 5 महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने त्या चौकाचं नाव आहे, ते राज्य सरकारकडनं पैसे आणले. आपण मी मंत्री असताना त्याच्यातनं ते काम झालेलं आहे. आमच्या राजवाड्यामध्ये बौद्ध विहार व्हावा म्हणून इच्छा होती, तिथं देखील बौद्ध विहार झाला. अरे कित्येक कामं त्या ठिकाणी, जॉगिंग ट्रॅक असेल, स्विमिंग पूल या गावामध्ये असावा अशी मागणी नागरिकांची होती. आपण महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये स्विमिंग पूलला पैसे आणले, त्याचं काम चालू आहे. थोडे ओपन स्विमिंग पूल होता, मी म्हणलं नको, बंदिस्त करू, महिलांना देखील तिथे सुरक्षितपणे त्याचा लाभ घेता आला पाहिजे. आर्किटेक्ट म्हणले अजून पैसे लागतील, मग 1-1.5 कोटी रुपये लागतील, बंद कर. म्हटलं पैसे आणतो, अजून पैसे आणले, 2-3 कोटी रुपये त्या स्विमिंग पूलला आणले, त्याचं देखील काम तिथं चालू आहे. मला की जे आमच्या सरकारच्या काळामध्ये कोट्यावधी रुपये आणून कामं केली. येवले आखाड्याचा रस्ता आहे तो मेन रस्ता, त्याला देखील आपण पैसे आणले. दुर्दैवानं सरकार गेल्यावरती या नालायक सरकारनं सध्याच्या त्या कामांना स्थगिती आणली. किती कोटीचे काम होते? 7 कोटी, 7.5 कोटी रुपयाची रस्त्याची काम होते, रस्त्याची. आज तुम्ही एवढे आमच्यावर आरोप करता ना, अरे 7.5 कोटी रुपयाची कामं ही आमचं सरकार असताना मंजूर केलेली, सरकार बदलल्या बदलल्या तुम्ही पैसे द्यायला नकार दिला. 2.5 वर्षाच्या काळामध्ये या गावाच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयाची आपण कामं आणली. जेव्हा 2022 मध्ये महाविकास आघाडीचे सरकार गेल्यावर या भारतीय जनता पक्षाचं सरकार राज्यामध्ये आल्यापासून या नगरपालिकेचा त्या ठिकाणी सगळं दुर्लक्ष राज्य सरकार चालू आहे. 2021 साली सगळ्या त्या मुदती संपल्यात, इथं मिटिंग घेता येत नाही, काय करता येत नाही, काय नाही. आमदार म्हणून मी थोडं थोडं मिटिंग घ्यायचो, काहीतरी घ्यायचो, पण आता वर्षभर झाले आमदार देखील फिरकलेले नाही इथं. किती वर्ष, 3 वर्ष झाले, 4 वर्ष जवळपास झालेले आहेत. काय परिस्थिती झाली रस्त्यांची, काय चाळणी झाली रस्त्यांची, अशी सगळी परिस्थिती या नगरपालिकेमध्ये सध्या चालू आहे. अत्यंत दुर्लक्ष या भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं या नगरपालिकेकडे झालेलं आहे. इथं लक्षात ठेवा, इथं काही भावी, काय अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले काही इच्छुक हे स्वतः टेप घेऊन रस्ता मोजताना आपण काही लोकांनी बघितले. हे दुर्दैव आहे. इथं इंजिनियर नाहीत, इथं टेप धरायला माणसं नाहीत. यांचं काम आहे राज्य सरकारकडून इथं स्टाफ भरावा. पण मात्र 3 वर्ष झोपी गेलेले हे नगरसेवक, इच्छुक नगरसेवक आता मात्र निवडणुका काही दिवसात आल्यानंतर रस्त्यावरती टेप घेऊन धरतात. हे निवडणूक झाल्यावर पुन्हा कुठे दिसणार नाही. हे 50 लाख रुपये, 50 लाख रुपये हे आमच्या सरकारच्या काळातले इथं पडून होते, कारण काही कामाला काही लोकांनी विरोध केला होता. मी सीओना म्हणलं तुम्ही काय करा, तर कामं ही 50 लाखाची होत नसतील तर दुसरी कामं घ्या काहीतरी त्यातलं. ती प्रक्रिया चालू होती, त्याला राज्य सरकारची परवानगी घ्यावं लागत होती, कारण त्यांचा पैसा होता. पण हे 50 लाख रुपये राज्य सरकारने एक GR काढला की राहुरी नगरपालिकेचे 50 लाख रुपये कॅन्सल करण्यात येऊन कर्जत का जामखेड नगरपंचायत का नगरपालिकेला तो निधी वर्ग करण्यात आला. का आपले आमदार झोपले होते? इथले आमदार, तिथले आमचे आमदार रोहित पवारांनी त्यांनी लक्ष घेतलं, त्यांना कळालं असेल की इथं निधी पडू नये, उपयोग होत नाही. रोहित पवार साहेबांनी पाठपुरावा केला आणि इथला निधी तिकडे कर्जतला का जामखेडला पळवला. मी तुम्हाला तो GR पत्रकारांना उपलब्ध करून देतो. माझ्याकडे GR आहे, मी काय खोटं बोलत नाही कधी. पण रोहित पवार यांसारखे आमदार एवढे जागरूक आहेत की एखाद्या जिल्ह्यातल्या पालिकेतला निधी पडू नये तो त्यांच्या पालिकेला वळवतात आणि आपले आमदार मात्र त्या ठिकाणी इथे एकदाही नगरपालिकेत फिरकलेले नाहीत, एकदाही मिटिंग घेतलेली नाही, एकदाही आढावा घेतलेला नाही. फक्त अधिकाऱ्यांना दम देऊन तू तिकडे जा, तू तिकडे काय कर असं चालू आहे. या मागे एकदा मी आठवडे बाजारामध्ये फिरलो होतो. आमचे या तालुक्यातले गोरगरीब शेतकरी त्यांचा माल या ठिकाणी आठवडे, या भाजपच्या काही बगल बच्चांचा ठेका त्या ठिकाणी आठवडे बाजारामध्ये होता. मी शेतकऱ्यांना विचारलं, अरे कितीची पावती आहे, किती रुपये घेता, किती रुपये देता? अक्षरशः आता मला आकडे एक्झॅक्ट आठवत नाही, परंतु जिथं 10 रुपये घ्यायला पाहिजे तिथं 40-40 रुपये घेतले जात होते, पावती मात्र 10ची दिली जात होती. मी तात्काळ इथल्या अधिकारी, मी त्यावेळेस आमदार होतो, मला वाटतं वर्षभरापूर्वीची घटना असेल, वर्ष दीड वर्षभरापूर्वीची. मी तात्काळ इथल्या अधिकाऱ्यांना बोलावलं आणि सांगितलं, काय चाललंय म्हणलं, तुमचं लक्ष आहे का नाही म्हणलं, काय या तालुक्यातल्या गोरगरीब शेतकऱ्याची लूट इथं होती म्हणलं, तुम्ही काय करता म्हणलं, डोळे झाकून बसलात. मला वाटलं 2-3 आठवडे त्याचं काहीतरी बिल त्याची काहीतरी कारवाई केली, पण आजही तोच ठेकेदार या आठवडे बाजारामध्ये पैसे गोळा करतो. त्याची मुदत केव्हाच संपलेली आहे, मुदत केव्हाच संपलेली आहे, पण तोच ठेकेदार गोळा करतो, किती घेतो, काय घेतो, काही हिशेब नाही. आणि हे अधिकारी इथं मात्र अजिबात लक्ष देत नाही. मी आता तुझी विचार, तुम्ही फिरा म्हणलं, किती पैसे घेतात, काय घेतात, जरा मोजमाप करा, आणि नसेल तर पालिकेने स्वतः करा म्हणलं काय. अशा प्रकारचे विषय सांगायला भरपूर त्या ठिकाणी विषय की जेव्हापासून सरकार गेलं इथं प्रशासक राज्य या नगरपालिकेवरती आहे आणि सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी अंधार त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आहे. आमदार देखील सत्ताधारी पक्षाचे असून लक्ष द्यायला तयार नाहीत आणि म्हणून आज नागरिकांच्या या त्रस्त भावना व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. आल्यावरही कळलं की कोण जबाबदार माणूसच नाही इथं, ज्याच्यासाठी आलो ते खरंच आहे ना शेवटी. सीओ नाही, OS नाही, इंजिनियर नाही, कोण नाही.
आणि म्हणून भविष्यात मला खात्री आहे, जेव्हा केव्हा निवडणुका होतील नगरपालिकेच्या, त्यानंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष, नगरसेवक जेव्हा या नगरपालिकेला मिळतील तेव्हाच कुठेतरी लोकांची कामं ही त्या ठिकाणी. त्या खुर्चीचा काय दोष, ती खुर्ची रिकामी ठेवलेल्या शासनाचा दोष आहे.
या प्रशासनाचा निषेध असो.
नगरपालिकेच्या गेल्या काही वर्षातला जो काही ढिसाळ कारभार चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आपण सर्व नागरिक आज इथं नगरपालिकेच्या प्रशासनाला प्रश्न विचारण्याकरता उपस्थित झालो आहोत. पण इथं आल्यावर कळालं, ज्यांना प्रश्न विचारायचा आहे, जे इथं प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता बस कायम असले पाहिजेत, ते नगरपालिकेचे सीओ म्हणजे मुख्याधिकारी ते तिथं नाहीत. आज नाही, मला वाटतं गेले 2-4 दिवसापासून ते नाहीयेत. एखाद्या नगरपालिकेचं कामकाज सुरळीत चालण्याकरता नगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकारी, सगळं प्रशासन, हे सगळ्या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा कारभार व्यवस्थित चालतो. पण दुर्दैवाने या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये या नगरपालिकेची निवडणूक ही 2021 साली होणं अपेक्षित होतं. आज 4 वर्ष झाले, 4 वर्ष नगरपालिकेची निवडणूक न झाल्यानं या नगरपालिकेला नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही, सगळा कारभार हा प्रशासक म्हणजे जे इथले मुख्याधिकारी आहेत त्यांना सरकारनं इथला प्रशासक म्हणून निवडलेला आहे. ज्यांचं सरकार त्यांचा प्रशासक असा एक अलिखित नियम आहे. मग नाही नगराध्यक्ष 4 वर्षापासून कमीत कमी इथले जे सीओ आहेत, मुख्याधिकारी आहेत, ज्यांना की इथं प्रशासक म्हणून नेमलं तेच नगराध्यक्ष, तेच नगरसेवक, एक माणूस कमीत कमी इथं या नगरपालिकेला पूर्ण वेळ एक मुख्याधिकारी किंवा सीओ असला पाहिजे. पण आज परिस्थिती अशी आहे, मला वाटतं इथले एक मुख्याधिकारी पूर्ण वेळेचे होते, मला वाटतं ठोंबरे म्हणून, ते काही दिवसापूर्वी वैतागून मुंबईला आपली बदली करून घेतले, निघून गेले. का गेले काय कळायला मार्ग नाही. अधिकाऱ्यांना इथला चार्ज दिला, तेही नंतर गेले. आता देवालीच्या मुख्याधिकाऱ्यांकडे चार्ज आहेत, ते 2-3 दिवस देवालीला असतात, 2-3 दिवस इकडे असतात. आता आरसीचं सांगितलं इथे येतच नाही, एक तासही येतात फक्त. एक तर मीटिंग मला वाटतं इथली तिकडेच घेतली.
अशा प्रकारे या नगरपालिकेला या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं वाऱ्यावर सोडलेलं आहे. कमीत कमी जेव्हा मुख्याधिकारी किंवा सीओ नसतो तेव्हा त्याच्या हाताखालचा जो अधिकारी असतो ओएस ऑफिस सुपरिटेंडंट, ते घटकांबळे म्हणून गृहस्थ इथं होते ओएस. अरे इथल्या भाजपच्या सरकारचं इथला आमदार देखील आता भारतीय जनता पक्षाचा वर्ष झालं, एक वर्ष झालं जवळपास आमदार आता भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यांच्याच वरती गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार आहे, त्यांची जबाबदारी आहे एखादा चांगला सीओ या नगरपालिकेला द्यावा. पण मात्र आमदार साहेबांनी सीओ तर दिला नाही, पण सीओच्या जागेवर जो ओएस काम करायचे त्याला धमकी दिली, तुझी बदली करून घे. अरे तुमचं काम इथं अधिकारी आणणं, तुम्ही उलट इथनं अधिकारी घालून राहिलेत, कशी कामं व्हायची लोकांची? सीओ नाही तर त्यानंतर 2 नंबरचे जे ओएस असतात त्यांचीही बदली झाली, ते मला वाटतं देवाला का श्रीरामपूरला गेले निघून. बाकीच्या देखील अधिकाऱ्यांची कमी आहे. अरे इथल्या भाजपच्या आमदारांचं भाजपच्या सरकारचं काम आहे, चांगले अधिकारी इथं नगरपालिकेला द्यायचे, उलट आहे ते अधिकारी काढून द्यायचं काम चालू आहे की जेणेकरून या राहुरी शहरातल्या नागरिकाला किती मनस्ताप होतोय आपण बघतोय. हे पावसामुळे रस्त्याची काय परिस्थिती झाली आहे. यांनी काल परवा कुठेतरी नारळ फोडला, ते जे निधी होता तो नगरपालिकेला हा जिल्हा नियोजन समितीकडून रेग्युलर मिळणारा निधी असतो. अरे मग त्यातले कमीत कमी एका नव्या पेठेतल्या रस्त्याचं काम घ्यायचं, इथल्या रस्त्याचं काम घ्यायचं, पण मात्र कामं कुठली घेतली विजूभाऊ तुम्ही सांगितलं, काही नगरसेवक माजी आहेत जे की 5 वर्ष कधी वॉर्डात फिरकले पण नाहीत, आता मात्र टेप घेऊन रस्त्यावरती सोंग आणतात, त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याकरता 10-20 लाख रुपये टाकले, त्यांच्या घरी नाही त्यांच्या घरापर्यंत, त्याच्या पुढे मला वाटतं तुमची शेती म्हणजे तुम्हालाही रस्ता दिला नाही, 2 घराकरता 20 लाख रुपये गेले. अरे का आमच्या इथं नव्या पेठेतला रस्ता दिसला नाही तुम्हाला? राज्य सरकारकडून जेव्हापासून या भाजपचं सरकार राज्यामध्ये आले, मला सांगा या नगरपालिकेला राज्य सरकारकडून किती पैसे आले? शून्य, शून्य. जेव्हा आपलं सरकार होतं महाविकास आघाडीचं, मी आमदार मंत्री होतो, कोट्यावधी रुपये आपण नगरपालिकेला आणले, कोट्यावधी रुपये. ही जी कमान दिसते विकास आघाडीच्या सरकारच्या काळात राज्य सरकारकडनं पैसे आणून उभा केलेली आहे.
तुळजाभवानी माता मंदिराची कमान ती देखील आपण आपलं सरकार असताना राज्य सरकारकडनं पैसे आणले, कमान केली. पाण्याच्या टाकीजवळ जी काही कमानीचं काम चालू आहे ती देखील आपल्या सरकारच्या काळामध्ये राज्य सरकारकडनं पैसे आणले, ती कमान केली की जेणेकरून भाविक जे असतात शनी शिंगणापूरला जाणारे तिथं राहू केतूचं नाव द्यायचं आमची इच्छा होती. तेव्हा जे भाविक जातील ते राहू केतूचं मंदिराच्या दर्शनाला इथे येतील, इथल्या व्यापाऱ्यांना त्याचा फायदा होईल. इथून आम्ही त्यावेळेस कामं केली. त्यावेळेस 2.5 वर्षाच्या काळामध्ये कित्येक रस्त्याकरता कित्येक कोट्यवधी रुपये आपण त्या ठिकाणी आणले. पण जेव्हा सरकार गेलं 2022 साली भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, मला वाटतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस मात्र नंतर या सरकारने या नगरपालिकेकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. अरे कित्येक विकास कामं आपण त्यावेळेस 2.5 वर्षाच्या आपल्या सरकारमध्ये आणली. त्या जॉगिंग ट्रॅकचं काम झालं, कित्येक लोक त्या परिसरामध्ये त्या जॉगिंग ट्रॅकचं त्या ठिकाणी सकाळी संध्याकाळी चालायला असतात. अत्यंत नगर जिल्ह्यामध्ये नसेल एवढा सुंदर जॉगिंग ट्रॅक केला, पण त्या जॉगिंग ट्रॅकच्या बाजूचा रस्ता आहे किती खराब झाला रस्ता. त्या रस्त्याला इथं पत्रकारांनी जबाबदारीने सांगतो, मी आमदार असताना सीओना विनंत्या केल्या, म्हणलं रस्ता खूप खराब झालाय, जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव द्या, त्याच्यात त्या रस्त्याचं नाव घाला. जवळपास मी आमदार असताना तर वर्ष होऊन गेलं, 60 लाख रुपये त्या रस्त्याला मंजूर झाले. 60 लाख, 6 वर 1 0 59 का 60 लाख, एखादा थोडाफार आकडा चुकते असेल माझे काय, पण मला लाख हा शब्द म्हणता येतो. 60 लाख कोटी असं नाही म्हणलो. काही लोकांना लाख काय कोटी काय हे बजावलं, त्याच्यावर मला काय बोलायचं नाही. एवढे पैसे त्या रस्त्याला आणले. या नगरपालिकेचे जे प्रशासक आहेत त्यांचं काम आहे पैसे आल्यावरती त्याचं टेंडर करायचं, जे कोण लोक टेंडर भरतील त्याला वर्क ऑर्डर द्यायची आणि काम करून घ्यायचं. एक वर्ष झालं, एक वर्ष पैसे आलेत रस्त्याला, पण या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ते टेंडर अजून उघडून वर्क ऑर्डर दिलेले नाही. का एक वर्ष कशाला? तुम्हाला काय नेमकं तुमच्या मर्जीतलं ठेकेदार द्यायचंय का नगरला काय पैसे नेऊन द्यायचे? कशा करता एक वर्ष? अरे पैसे आम्ही आणले, एक एक वर्ष इथल्या अधिकाऱ्यांना पैसे येऊन देखील नुसतं टेंडर काढायला जे की फक्त महिन्याभराची प्रक्रिया, एक महिन्याभराची, एक वर्ष लागतंय. मग काय आम्ही मोर्चे नाही काढायचे? इथे जर नगराध्यक्ष असले असते, आमची सत्ता असली असती, एका महिन्यात टेंडर काढून त्या जॉगिंग ट्रॅक शेजारचा रस्ता हा चकाचक त्या ठिकाणी झाला असता. जुने कणगर रोडला काल परवा मी गेलो तर पिकाची पाहणी, नुकसान भरपाईची पाहणी करायला मी 2016ला नगराध्यक्ष झाल्या झाल्या आपण तो जुना कनगर रस्ता डांबरीकरण केला होता. त्या भूमिगत गटार योजनेचा जो ठेकेदार आहे त्याने जिथं गटरीचं काम केलं त्याला आता 8-10 महिने होऊन गेले. आज त्या रस्त्याने जाऊन बघा आपण काय किती अवस्था आहे त्या रस्त्याने, लोक पडतात, जखमी होतात. त्याला देखील पैसे आले. मी माहिती घेतली, फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याला देखील पैसे आले त्या रस्त्याला. अरे फेब्रुवारी महिन्यामध्ये जर पैसे आले, आज कुठला महिना आता? 7-8 महिने झाले, 8 महिने. अरे का तुम्ही टेंडर काढत नाही? पैसे आहेत, रस्त्यासाठी पैसे आणलेले आहेत, फक्त तुम्हाला टेंडर काढायचं, प्रक्रिया करायची, ती देखील तुमच्यासाठी त्या ठिकाणी होत नाही. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार कोण? पैसे असून देखील तुमच्या ज्यांना रस्त्याची कामं होत नाहीत, कशाने नुसते उद्घाटनाचे नारळ फोडता नुसते देऊ शकतो. मला आठवतं 2016ला मी नगराध्यक्ष झालो. 3 वर्ष मी या शहराचा नगराध्यक्ष होतो आमदार होण्याच्या अगोदर. त्यावेळेस इथं लोकांनी खूप मोठ्या रांगा लावून लावून त्या घरकुल योजनेचे फॉर्म भरले होते. मला वाटतं 3 वर्षामध्ये एक 400-500 लोकांना घरकुल त्यावेळेस भरून मंजुरी आल्या, लोकांनी कामं केली, पण पैसेच येईनात. राज्य सरकारचा काही हप्ता आला, केंद्र सरकारचे मात्र 2-2, 3-3 वर्षाने पैसे येणार. शेवटी ज्या वेळेस मी आमदार झालो, या खात्याचा मंत्री झालो, त्यावेळेस मुंबईला मिटिंग घेतली, नगर विकास खात्याची आणि गृहनिर्माण खात्याची मिटिंग घेतली. अरे म्हणलं आमच्या नगरपालिकेला केंद्राचे पैसे का येत नाहीत? मीटिंग घेतली आणि त्यानंतर आठवड्याभरामध्ये त्या सगळ्या लाभार्थ्यांना केंद्राचे काही 1 का 1.5 लाख रुपये हे आपण त्या ठिकाणी मी स्वतः मिटिंग घेऊन त्या ठिकाणी पैसे आणून दिले. आणि त्यानंतर
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.